जगातील सर्वात मोठ्या लोकतंत्राचा महोत्सव सध्या सुरू आहे या महोत्सवाचा पहिला चरण म्हणजे पहिले मतदान हे झालेले असून येणाऱ्या सव्वीस तारखेला आता दुसरे या आता दुसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे याकरिता तोफा आहेत कालचा दिवस शेवटचा असल्यामुळे अनेकांनी आपली ताकद दाखवत अनेक जागांवर रॅली आणि सभा करीत बुधवार हा दिवस गाजवलेला आहे यात प्रमुख आघाडीवर असलेल्या चारही नेत्यांनी म्हणजेच विद्यमान खासदार शिवसेनेचे प्रतापराव जाधव हो। अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर अपक्ष उमेदवार संदीप शेडके उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे प्राध्यापक नरेंद्र खेडकर यांनी आपली ताकद दाखविली विद्यमान आमदार संजय कुटे यांनी प्रताप जाधव यांची धुरा सांभाळत गावामध्ये मोटरसायकल रॅली काढत संपूर्ण गाव दनानून सोडला तर अपक्ष उमेदवार रविकांत तुपकर यांनी सुद्धा गजानन महाराजांचे दर्शन घेऊन हजारो समर्थकांसह शेवटची सभा करून समारोप केला नरेंद्र खेडेकर यांनी सुद्धा आपल्या समर्थकांच्या सहकार्याने वाजत गाजत मोटर रॅली काढत आपली ताकद दाखविली मागील सहा महिन्यापासून संपूर्ण जिल्हा पिंजून काढत जिल्ह्यामध्ये अनेक मतदारांना आपल्या बाजूने करीत अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांनी सुद्धा आपल्या समर्थकांसह रॅली काढून आपली ताकद दाखविली बुलढाणा जिल्ह्याकरिता सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार असून या मतदानामध्ये जनता आपल्या मतांचा उपयोग करीत आपल्या आवडीचा योग्य असा उमेदवार निवडण्याच्या तयारीत आहे सध्या तरी तीन वेळा खासदार असलेले विद्यमान खासदार प्रताप जाधव यांची बाजू बळकट दिसत असली तरी सुद्धा इतर उमेदवारही खूप कमी फरकाने मागे पुढे चालत आहेत त्यांचीही चांगलीच कसून तयारी चालू आहे या सर्व घडामोडीमध्ये काही उमेदवारांकडून आदर्श आचार संहितेचा भंग देखील केला गेलेला आहे ते कोण हेही नंतर जरूर पाहू सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ असून कोणत्याही प्रकारच्या प्रलोभन आणि अप्रचाराला बळी न पडता जनतेने लोकशाही बळकट करण्याकरिता अमूल्य मत योग्य उमेदवाराला मजबूत असा घडवावा अशी विनंती आम्ही आमच्या वाहिनीकडून सर्व मतदार बंधू भगिनींना करतोय आणि येत्या चार जून ला संपूर्ण देशाचं काय चित्र राहील मतमोजणीचा आपल्या भागातील निर्णय पाहण्याकरिता आमच्या वृत्तवाहिनी सोबत जुळून राहा महेंद्र मिश्रा विदर्भ न्यूज बुलढाणा